सणवार म्हटल्यावर मार्केट आणि मार्केट म्हटल्यानंतर खरेदी तर आलीच ना. अशाच प्रकारच्या खरेदीसाठी मी घेऊन आलेली आहे तुम्हाला तुळशी बागेतल्या एका राम मंदिराजवळ, जिथे तुम्हाला भेटतात पूजेचे सर्व साहित्य तसेच पितळ, ब्रास आणि पंचधातूच्या मूर्त्या. या लेन मध्ये तुम्हाला पूजेला लागणारा किंवा मंदिर घरामध्ये लागणारा ऑलमोस्ट सर्व साहित्य एकाच ठिकाणी भेटते.
छप्पन भोग थाल. ये घंटी आहे. कितीला आहे?
अठ्ठावीसशे रुपये.
Two thousand eight hundred.
आज आपण व्हिजिट करतोय कीर्ती कलेक्शन, जे की इथलं सर्वात मोठं दुकान आहे आणि या यांच्याकडे मिळणाऱ्या व्हरायटी, ओ my God, म्हणजे तुम्ही कलाकृती बघूनच थक्क व्हाल.
ही स्वामींची मूर्ती आहे
स्वामींची मूर्ती आहे.
पंचधातूमध्ये.
ही काय रेंजची आहे?
ही साधारण पन्नास हजारापर्यंत जाते मूर्ती.
हे किती वजन असेल याचं साधारणतः?
याचं वजन साधारण एक
आठ नऊ आठ नऊ किलो.
बारा पंधरा किलो पर्यंत जाते ती मूर्ती.
ही सुद्धा भरीव मूर्ती आहे.
नाही, ती पोकळ मूर्ती आहे.
पोकळ असूनही बरीच जड आहे.
येस, खूप जड आहे ती मूर्ती.
आणि याच्यावर काम बघितलं,
कोरीव काम आहे ते,
काम केलेलं आहे.
सुबकपणा आहे त्याला पूर्ण.
देवघराच्या वापरात येणाऱ्या वस्तू इथे ऐंशी रुपयापासून सुरू होतात ते आठ लाखापर्यंत. खरं सांगते, इथे भेटणाऱ्या मूर्त्या बघा किती सुबक, सुंदर आणि मनमोहक आहेत.
बहुत हैवी है. हे
हे पितळेचे पण गणपती मिळतात आणि पंचधातूचे देखील असतात. आता हा जो लेफ्ट वाला आहे तो पंचधातूचा गणपती आहे, कलर्ड वन.
भरीव आहे.
हो, भरीव येतो गणपती.
काय रेंज आहे?
हे खालचे जे आहेत ते साधारण जातात एक बारा हजार रुपये, दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये.
सगळ्या मूर्त्या मोस्टली अशा भरीव आहे, हो ना?
भरीव असतात, कॉस्टली पण कॉस्टली जातात ते सगळे, कॉस्ट इफेक्टिव्ह होतात त्या गोष्टी.
हे काय दे स्टँड आहे ठेवायला देव?
तिथेही स्टँड येते.
हे किलोवर असतं ग?
हे पीस वरती, नगावरती येतं.
किती क्यूट नक्षीकाम केलेलं.
याची प्राइस थर्टीन थाउजंड.
तेरा हजार. नक्षीकाम वगैरे बघितलं, किती कोरीव आहे. इतना बडा.
या चकचकणाऱ्या डिनर सेटची किंमत पाच हजार होती आणि मला हा खूप आवडलेला आहे. म्हणजे यावरची डिझाईन बघा आणि हा दुसरा सेट, ओ my God, याची चकाकती दिसते तुम्हाला कशी आहे.
आहे, त्यामुळं हे सगळं शक्य आहे.
सर, तुमचं शॉप खूप छान आहे, इकडे सगळ्या मूर्त्या पण खूप छान आहे आणि तुम्ही खूप चांगलं आम्हाला सांगितलं, सगळ्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आणि खूप चांगली प्राइस सांगितली.
Thank you.
तर मला एक सांगा, जर आमचे कधी व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर तुमच्याकडे आले तर काय ऑफर इफर आहे?
Special discount special discount असणार आहे.
चला.
तुमच्याकडनं येतील तर त्यांना एक्स्ट्रा पाच टक्के आपण ॲड करूयात, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. Regular trade discount as well as five percent extra.
तर वाट कसली बघताय, लगेच कीर्ती कलेक्शनला व्हिजिट करा.
पितळची भांडी पण भेटतायत.
आता गेल्या वर्षी कसं आहे, कोण ना कोण पाच दिलेले असेल तर सिंगल आलेला असेल.
भातुकलीचे खेळ. आणि हे झालेलं इथे मार्केट फिनिश्ड. वाव.